नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ही विनंती. आपण सर्व जाणताच की 8 व 9 जुलै रोजी शाळा बंद आंदोलनाचा निर्णय तो आपल्या सर्वांसाठी निर्णायक ठरलेला आहे. कारण 9 जुलै रोजी संकटमोचक गिरीशजी महाजन सर यांनी दिलेल्या शब्दानुसार महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेला शब्द पाळला असून टप्पावाढीच्या निर्णयासाठी जवळपास 970 कोटी रुपयाची मंजुरी देण्यात आले असल्याची माहिती शिक्षक आमदार आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी दिली आहे. 9 जुलै रोजी शिष्टमंडळाला शब्द दिल्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मंत्रिमंडळ बैठकीत टप्पावाढीचा विषय घेतला व 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार वाढीव टप्पा अनुदान देण्यासाठी 5 जूनपासून धरणे आंदोलन सर्व राज्यात सुरू केले होते व 30 जूनला पुरवणी मागणीमध्ये शासनाने कोणतीच तरतूद न केल्याने 8 व 9 जुलै रोजी राज्यातील सर्व अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा वर्गतुकड्या बंद होत्या. याची दखल घेत शासनासह विरोधी पक्षांनीही घेतली होती. त्यावेळी शासनाने आमच्या मागण्याबाबत योग्य निर्णय घेऊन अधिवेशन संपण्यापूर्वी योग्य तो निर्णय घेतला जाईल असे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जाहीर केले होते. त्यावेळी संकटमोचक माननीय गिरीश महाजन साहेब यांनी अतिशय मोलाची भूमिका बजावली होती. त्याप्रमाणे आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत आपला विषय मंजूर केला असून त्यासाठी 970 कोटी रुपयाची तरतूद केली आहे. खऱ्या अर्थाने राज्यातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी जी एकी दाखवली व राज्यातील सर्व शाळा बंद करण्याबाबत जो निर्णय घेतला त्या निर्णयाचा मान राखून सर्वांनी शाळा बंद केल्या व जवळपास 20 ते 25 हजार शिक्षक रस्त्यावर आले होते. त्यामुळेच हे यश मिळालेले आहे. ही एकीची ताकद आपण दाखवली, त्याचेच यश आहे. हे यश कोणा एकाचे नाही तर सर्वसामान्य शिक्षकांचे आहे. पुन्हा एकदा या सर्व आझाद मैदानावर भर पावसात व रात्रीसुद्धा अनुदानाची लढाई लढणाऱ्या सर्व अंशतः अनुदान शिक्षक बांधवांचे मी अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सर्व शिक्षकांना जो दिलासा दिला आहे, त्यांच्या हक्काच्या भाकरीसाठी मंजूर केलेल्या 970 कोटीसाठी पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने मी आदरणीय साहेबांचे आभार व्यक्त करतो.